नमस्कार मित्रांनो, हस्तमैथून किंवा Masturbation हे लहानपणी अज्ञानामध्ये सगळेच करतात आणि खरोखर त्यावेळेला आपलं जे वय असतं ते प्युबर्टीचं वय असतं, तेव्हा आपले हार्मोन पण खूप पीकवर असतात आणि त्याच्यामुळं आपल्या हातावर म्हणा किंवा आपल्या इंद्रियावर म्हणा किंवा आपल्या भावनावर म्हणा कंट्रोल होत नाही आणि प्रत्येकजण त्या Masturbation च्या प्रक्रियेमधून जातोच, हे तुम्हाला पण माहीत आहे. पण आता Masturbation केल्यामुळं जे की तुम्हाला इंजुरी झाली, जे की तुम्हाला आता नपुसंकता आलेली आहे किंवा काही नसा डॅमेज झालेल्या आहेत, त्यासाठी काय उपचार करू शकतो आणि लवकरात लवकर उपचार करून आपण लग्नाच्या अगोदर आपण कसं बरं होऊ शकतो, त्याचविषयी आज मी या व्हिडिओद्वारा तुम्हाला नक्कीच सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल आणि डेली तुमच्यासाठी 2 व्हिडिओ बनवत राहतो. आणि जर माझे व्हिडिओ आवडले तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे, चला तर सुरू करूया की Masturbation. खूप कॉमनली माझ्याकडे जे पेशंट येतात, आउट ऑफ 10 पैकी 9 लोक मला म्हणतात की डॉक्टर साहेब, माझ्या लहानपणाच्या चुकीमुळे मला कमजोरी आली आणि सत्य पण आहे. माझ्या Masturbation जास्त केल्यामुळं माझ्या इंद्रियाची साईज खूप छोटी झालेली आहे, ती माझी साईज वाढलीच नाही, हे पण सत्य आहे. कारण की जर तुम्ही 7वी 8वीमध्ये असताना जर तुम्ही एखाद्या मित्राच्या मदतीनं जर तुम्ही Masturbation करणं शिकला असाल तर तुम्ही कुठंच थांबत नाही जोपर्यंत तुमचं लग्न होत नाही तोपर्यंत. आणि इतक्या एक 10 ते 12 15 वर्षाचा काळ असतो, त्या काळामध्ये आपण इतकं Masturbation करून टाकतो तर खरोखर आपण पेनिसचे जे आतल्या जे फायबर असतात किंवा नसा असतात किंवा आपलं स्पॉन्जी टिश्यू असतं त्याला आपण इतकं डॅमेज करून टाकतो की त्याला लग्नाच्या अगोदर जर प्रॉपर ट्रीटमेंट दिलं नाही तर येणाऱ्या वैवाहिक जीवनामध्ये नक्कीच आपल्याला अडथळे येऊ शकतात किंवा आपल्याला नपुसंकता येऊ शकते किंवा किंवा कंप्लीट नपुसंकता येऊ शकते किंवा किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम असू शकतात आणि केव्हा केव्हा आपण मानसिकरित्या आपण सायकोलॉजिकल थोडं डिस्टर्ब पण होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करत आहे की तुम्ही कितीही Masturbation वगैरे केलं असेल, तुमच्या नसा वगैरे डॅमेज झाल्या असतील, तुमच्या रक्तवाहिन्या काही डिस्टर्ब छोट्या झाल्या असतील किंवा रक्तपुरवठा तिथं न झाल्यामुळं त्याच्यामुळं तुमच्या इंद्रियाची ग्रोथ झाली नसेल, तर अशा सर्व लोकांसाठी माझ्या क्लिनिकमध्ये आणलेलं आहे मी एक शॉकवेव्ह थेरपी डिव्हाइस. हे शॉकवेव्ह थेरपी डिव्हाइसमुळं आपल्याला निओजेनेसिस म्हणजे नवीन नर्व एंडिंग तयार करून देतं, अँजिओजेनेसिस म्हणजे नवीन रक्तवाहिन्या तयार करून देतं आणि नवीन पेशी पण तयार करून देतं. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या इंद्रियाची ग्रोथ पण वाढते. जे आपल्या नसा Masturbation मुळं खूप जास्त असताना मुळं जी आपल्या नसामध्ये कमजोरी आलेली असते ती पण दूर करण्यास ही शॉकवेव्ह थेरपी तुम्हाला नक्कीच मदत करू शकते. आणि आजपर्यंत असंख्य लोकांना मी दिलेलं आहे आणि त्यांचं खरोखर वैवाहिक जीवनामध्ये त्यांना काहीच अडथळे आले नाही आहे. पण तुम्ही काय करता की Masturbation तर खूप केलेलं असतं, तुम्ही शरमता, तुम्ही घाबरता, तुम्ही आमच्याकडे येत नाही.
आणि त्याच्यामुळं तुम्ही वैवाहिक जीवनामध्ये कुठे ना कुठं फेल होता आणि नंतर माझ्याकडे येता. तर खरोखर तुम्हाला सांगतो, तेव्हा आम्हाला पण काउन्सिलिंग करण्यासाठी आणि ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्हाला पण थोडासा वेळ द्यावा लागतो. जर तुम्हाला अर्जंट उपचार जर पाहिजे असतील तर तेव्हा माझ्याकडून शक्य नसतं. पण हीच गोष्ट जर तुम्ही पूर्वीच समजून घेतले की जर तुम्ही 10-12 वर्षाचं जर तुम्ही काळ असेल ज्यामध्ये भरपूर Masturbation केलं असेल तर नक्कीच लग्नाच्या अगोदर तुम्ही माझ्या क्लिनिकला या. एक 12 शॉकवेव्ह थेरपीचा कोर्स असतो, तो कोर्स करून घ्या आणि तो कोर्स केल्यानंतर तुम्ही केव्हाही लग्न करा, माझी शाश्वती असणार की तुम्हाला कोणतेही दुष्परिणाम होणार नाही, काही तुम्हाला परिणाम होणार नाही, कुठेही तुम्हाला नपुसंगता येणार नाही आणि तुमचं वैवाहिक जीवन चांगलं जाईल, हे मी तुम्हाला शाश्वतीने सांगू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पण जर खूप जास्त हस्तमैथून केलं असेल अज्ञानामुळे तर नक्कीच माझ्या क्लिनिकला भेट द्या आणि माझी भेट घेऊन ह्या समस्येचं तुम्ही सविस्तर चर्चा करा. त्याला मी प्रॉपर काउन्सिलिंग करून तुम्हाला सगळं सांगेल आणि हे 12 शॉकवेव्ह थेरपीचा जो कोर्स असतो तो कोर्स करून घ्या. नक्कीच तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तरी काही तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर नक्की माझ्या क्लिनिकमध्ये येऊन मला तुम्ही विचारू शकता किंवा जर येणं शक्य नसेल तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारून तुम्ही माझा सल्ला घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.